गुड मॉर्निंग मित्रांनो, तुमचं सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. <laughs> सकाळच्या 6 वाजता हा मुलगा उठलाय आणि मग आंघोळ करून रेडी आहे 7 वाजायला. कृषू, कृषू, ए कृषू, कृषू, कृषू. तर गरम गरम पाणी पहिला उठल्या उठल्या. काय कृषू? आई आहे काय? ते कसा घेईल तुला? कोण आहे तो? कोण आहे? कोण आहे? बाबू आहे, बाबू. कसा घेईल? ए, ए. कर्षाचा सर्व आवरून आम्ही खाली आलो आणि कृषी बघा किती मस्त झालं त्याची. ऐकतच नाही, अजिबात ऐकत नाही. कृषू छी, कृषू छी, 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 छी. अजिबात ऐकत नाही कृषी. आता त्याला झोपवायचं बघते पहिला, त्याच्यानंतर दुसरं सगळं. कारण हा झोपला नाही तर मला काहीच करून देणार नाही. इकडे, इकडे. कशी किमटी भरवायला लागते. कुशू आला का? काव, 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 ची, ची, काव, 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 आणि काला. काव, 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 काव. काव, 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 काव. माव कशी येतं, माव कशी येतं? म्याव, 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 म्याव. म्याव. म्याव, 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 म्याव. कशी करतं मावा? मावा कशी करतं आणि कावा कशी करतं? कशी करतात मावा कावा? कशी करतात? कशी करतात? म्याव, म्याव, म्याव. काव, काव, काव. ते अशी नाही भरवलं ते बघा कसा भुर्र, लगेच भुर्र, लगेच म्याव, म्याव, म्याव. नाही का? लगेच भुर, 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 भुर. आणि सगळी किमती बाहेर, सगळी किमती बाहेर लगेच. अशीच भरवायला लागते ना, तर अजिबात पित नाही. कृषू नाही, बसा, बसा, बसा. आम्ही आले वरती जेवण बनवलं आणि कृषू बघा काय करतो. बघा, कृषू ऐकतच नाही. भरपूर मस्ती चालली याची, भरपूर मस्ती चालली याची, याची भरपूर मस्ती. झोपला कृषू? कृषू झोपला? कृषू झोपला? कृषू झोपला तू? लाजला, लाजला पोऱ्या, लाजला, लाजला, लाजला पोऱ्या, पोऱ्या लाजला, लाजला. ये पोऱ्या लाजला, लाजला. हे लाजतं कशा बाबू? कशा लाजतं, कशा लाजतं? गिजी गिजी, ए गिजी गिजी. ऐकतच नाही, मला जेवण नाही बनवून देत. जेवण बनवायला आले तर राहतच नाही.
जेवण करून घेते. थोडंसं भात आणि कलेजीचा रस्सा आहे आणि कुपं आहे. आता पटकन जेवते, कारण कृषू अजिबात ऐकत नाही. कृषू खुंटी खायला एवढा मागलेला का त्याला आंघोळ करायला लागले ना कृषू? एवढा मागतान, एवढा मागतान. अरे बघ रे, अरे बघ रे, कशी बघ रे, बघ बघ रे बघ. नाही ऐकत, नाही ऐकत, नाही ऐकत. आज पूर्ण दिवस एवढा बोर गेला आणि एवढा कंटाळा आलाय ना, भरपूर कंटाळा आलाय आणि करमत देखील नाही, सर्व गेले त्याच्यामुळे. आणि कृषूची मस्ती सतत चालू आहे, अजिबात ऐकत नाही तो. कृषू इकडे, कृषू, कृषू. आता ते गेलं जेवायला, ते आले का मी जाते. आता जेवण करून घेते. थोडंसं भात आणि मच्छी तळलेली आहे, कुपा. मी बनवला काढा, जो मी बनवते तो हल्दीचा आणि अद्रकचा काढा ठेवला आहे उकळत. ही कच्ची हळद घातली याच्यामध्ये मी, जी दिसते ती तुम्हाला, ती कच्ची हळद घातली आहे. <clears throat> काढा पिते आणि आता <clears throat> झोपते. कृषूच्या आंघोळ चालू आहे, आता काढा पिते आणि झोपते, कारण आजचा दिवस भरपूरच बोरिंग गेला आणि खूप कंटाळा आला मला आणि भरपूर म्हणजे अशी डोकं वगैरे दुखतो माझा भरपूरच, आज त्रास पण झाला त्याच्यामुळे. आता काही नाही, आता झोपते. आता भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.